नमस्कार, आज आपण मस्त असा झणझणीत चिकन खीमा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन खीमा स्वच्छ धुवून निथळून घेतलेला आहे. कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण तीन ते चार चमचे इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. थोडंसं तेल आपल्याला जास्त वापरायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये तीन मी दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत आणि दोन तमालपत्र घातलेली आहेत. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते, ते घातलेले आहेत. कांदे घातल्यानंतर आपल्याला ते दोन मिनिटे मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांदा छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे, रंग बदलेपर्यंत परतायचा नाही. कांदा मऊ झाल्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतले होते, ते घातलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे गळेपर्यंत म्हणजे मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला दोन चमचे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि ही आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे तिचा कच्चेपणा निघून जाईल. तर हे पहा, इथे कांदा टोमॅटो व्यवस्थित असे मऊ होईपर्यंत परतून झालेले आहेत आणि छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. तर इथे मी पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि तीन चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. आपला साठवणुकीचा मसाला घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट इथे मी घालणार आहे. काश्मीरी लाल तिखट रंगाकरता आपल्याला घालायचा आहे आणि व्यवस्थित असे मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुम्ही कुठलाही साठवणुकीचा घरात असलेला मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकेल. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठरवायचं आहे. हे पहा, मसाले छान असे तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपल्याला आता ह्यामध्ये खिमा घालायचा आहे. तर इथे मी हा स्वच्छ धुवून घेतला होता खिमा आणि त्यातलं पाणी व्यवस्थित काढून घेतलं होतं. हा खिमा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. चिकन खिमा शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित शिजवल्यावर तो अगदी पटकन शिजतो. तर आता हा खिमा व्यवस्थित असा मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर इथे मी मीठ घातलेलं आहे आणि एकदा व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं. आणि आता आपल्याला हा अगदी बारीक गॅसवर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी हे झाकण ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला हा बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आहे.
तर हे पहा, इथे दहा मिनटं झालेली आहे आणि किती सुरेख असा रंग आलेला आहे. तेलाची तरीसुद्धा छान अशी आलेली आहे. व्यवस्थित एकदा चमच्याने सगळीकडून परतून घ्यायचा आणि आपला हा चिकन खीमा तयार झालेला आहे. खूप मस्त अगदी दहा मिनिटातच हा व्यवस्थित शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडी जास्त अशी छान चव येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा बटर घातलेला आहे. बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि अगदी पाच मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे छान असा हा खिमा मस्त असा मुरतो. तर पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा हा आपला झणझणीत चिकन खीमा तयार झालेला आहे. तर खिमा आता झालेला आहे, तर त्याबरोबर खाण्यासाठी पाव तर हवाच. तर आता आपण पाव गरम करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी बटर लावलेला आहे आणि तव्यावर आपल्याला हे पाव असे शेकवून घ्यायचे आहेत. हे पहा, बटर लावून छान असे पाव आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आणि इथे खिमा, पाव, लिंबू आणि कांदा मस्त असा छान मेनू आहे. अगदी बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल इतका छान हा खिमा होतो आणि पावासोबत तर अगदी अप्रतिम लागतो. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.